पीएम विश्वकर्मा योजनेअंतर्गत महिलांना मिळणार रोजगार. येवल्यातील हस्तकला, पारंपरिक कला, विणकाम व शिवणकाम करणाऱ्या महिला तसेच युवकांना पीएम विश्वकर्मा योजनेअंतर्गत हस्तकला, विणकाम, बाहुल्या बनविणे, शिवणकाम, उडकम विद्या उद्योगांचे स्किल ट्रेनिंग मिळून त्यांना 1 लाख रुपये विना तारण कर्ज देखील मिळत आहे. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणासाठी महिलांना 4000 रुपये प्रशिक्षण भत्ता देखील मिळाला आहे. तसेच कारागिरांना आपल्या व्यवसायाचं कौशल्य विकसित करण्यासाठी 15,000 रुपये किमतीचे टूल किट देखील मिळत आहे. या योजनेची माहिती तेजतारा फाउंडेशनच्या माध्यमातून मिळाली असल्यामुळे महिलांनी तेजतारा फाउंडेशनचे व मोदी सरकारचे आभार मानले. तेजतारा फाउंडेशनच्या माध्यमातून आतापर्यंत 7 बॅच पूर्ण झाल्या असून हे प्रशिक्षण मार्च 2028पर्यंत सुरू असणार आहे. केंद्रातील मोदी सरकार पीएम विश्वकर्मा या योजनेसाठी 17,000 कोटी रुपये इतका निधी खर्च करत आहे. तरी या योजनेमुळे कारागिरांचे जीवनमान उंचावले आहे. त्यामुळे कारागीर आणि महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. प्रतिक्रिया ॲडव्होकेट तेजश्री लासुरे, तेजतारा फाउंडेशन अध्यक्ष, पल्लवी शुभम कोकाटे लाभार्थी, मनोज दिवटे, आनंद शिंदे.
नमस्कार. देशातील 140हून अधिक जातीच्या लोकांना लाभ देण्यासाठी केंद्रातील मोदी सरकारने प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना सुरू केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या महिलांना किंवा आपलं हुनर वाढवू इच्छिणाऱ्या कारागिरांना प्रथम सत्रामध्ये मोफत स्किल ट्रेनिंग प्रोव्हाइड केले जाते. हे स्किल ट्रेनिंग झाल्याच्या नंतर त्या कारागिरांना आपले ओळखपत्र, प्रमाणपत्र आणि 4000 रुपये इतका स्टायपेंड प्रोव्हाइड केला जातोय. त्यानंतर 1 लाख रुपये ते 3 लाख रुपयापर्यंतचे कर्ज 5% व्याजदराने उपलब्ध आहे. त्यानंतर आपापल्या व्यवसायाशी संबंधित असे 15,000 रुपये किमतीचे टूलकिट देखील या योजनेच्या माध्यमातून पुरविले जात आहे. तर आपण देखील जर पात्र लाभार्थी असाल तर नक्कीच पीएम विश्वकर्मा योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन मी तेजतारा फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्याला करत आहे. धन्यवाद.
माझं नाव पल्लवी शुभम कोकाटे, राहणार येवला. तर मी येवल्यातील तेजतारा फाउंडेशन येथे पीएम विश्वकर्माचा फॉर्म भरलेला होता. तर तिथे आम्हाला लासरे मॅडम यांनी संपूर्ण माहिती दिली. मोदी सरकारने जेवढे आतापर्यंत आणलेले आहेत फॉर्म भरण्याचे, तेवढी माहिती दिली त्यांनी आम्हाला. आणि 6 महिने आमचे प्रशिक्षण घेण्यात आले. 6 महिन्यानंतर आमचं प्रशिक्षण घेण्यात आले. 7 दिवसाची ट्रेनिंग होती. ट्रेनिंगमध्ये आमच्यावाले खूप छान प्रकारे त्यांनी सर्व सांगितलं आम्हाला. आणि 7 दिवसानंतर एक महिन्याने आम्हाला पैसे आले 4000 रुपये आणि लोनही आमचं मंजूर झालं 1 लाख रुपयाचं. तर मोदी सरकार आणि लासरे मॅडम यांचे खूप खूप अभिनंदन. आमच्यासारख्या गरजू महिलांना खूप सगळी माहिती देतात मॅडम. आणि
देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून 2024 साली पीएम विश्वकर्मा योजनेचा उगम झाला आणि देशातील दुर्लक्षित कारागीर, शिल्पकार यांना एक मोठं व्यासपीठ तयार झालं. आपल्या सर्वांना माहिती की या देशाच्या विकासासाठी मोदीजींनी संकल्प घेतला होता आणि त्या संकल्पाची सिद्धी आता आपल्या सर्वांना प्राप्त होत आहे. या सर्व कारागिरांना, मजुरांना पीएम विश्वकर्मा योजनेअंतर्गत प्रशिक्षण देऊन आणि ते प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना त्यांच्या कारागिराचे अवजारं हे सुद्धा या पीएम विश्वकर्मा योजनेतून मिळतात आहे आणि त्यांना या व्यवसायासाठी अर्थसहाय्य सुद्धा या योजनेतून होत आहे. त्या या विकासाचे ते एक भागीदार बनत आहे. आपल्या येवला तालुक्यात आणि येवला शहरातही अनेक पीएम विश्वकर्मा योजनेचे लाभार्थी झाले असून आणि ते आपला व्यवसाय अति उत्साहाने त्यांनी सुरू केला आणि त्याला या योजनेअंतर्गत अर्थसहाय्य भेटलं आहे. त्यामुळे ही जी पीएम विश्वकर्मा योजनेचे लाभार्थीकडे पाहून आपल्याला म्हणता येईल की जो मोदीजींनी विकासाचा संकल्प घेतला तो सिद्धीपर्यंत.
आपल्या देशातील पारंपरिक कला प्रकारांना आकार देण्यासाठी, कलाकारांना आधार देण्यासाठी 17 सप्टेंबर 2023 रोजी आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी पीएम विश्वकर्मा योजनेचा शुभारंभ केला. या योजनेअंतर्गत विशेषतः देशभरातील ग्रामीण कलाकारांना, महिलांना, युवकांना विविध क्षेत्रामध्ये आपल्या सुप्तगुणांना वाव देण्याकरता प्रशिक्षणाची व्यवस्था करण्यात आली. कौशल्य वृद्धी व्हावी, त्याचप्रमाणे नवीन तंत्रज्ञान त्यांच्यामध्ये अवगत व्हावं, याकरिता या प्रशिक्षणाच्या माध्यमातून देशभरातील स्किल्ड पर्सन तयार करण्याचं या योजनेचं उद्दिष्ट आहे. या योजनेअंतर्गत प्रशिक्षण पूर्ण केलेल्या कलाकारांना 1 लाख रुपये विनातारण कर्ज पुरवठा केला जातो. कर्ज पुरवठा व्यवस्थित कर्जाची परतफेड केल्यानंतर पुन्हा बँकेच्या मार्फत 3 लाखापर्यंत कर्ज पुरवठा केला जातो. मी आपल्या माध्यमातून सर्व महिला, युवकांना आवाहन करतो की आपण पीएम विश्वकर्मा या योजनेअंतर्गत विविध प्रकारांमध्ये अर्ज दाखल करून, आवेदन दाखल करून या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. धन्यवाद.